महाराष्ट्रातले बहुतांश किल्ले डोंगरावरच का बांधले गेलेत बरं? कारण डोंगर म्हणजे स्वतःच एक शस्त्र. आपला महाराष्ट्र म्हणजे सह्याद्रीची अभेद्य भिंत आणि शिवरायांनी याच भूगोलाला सर्वात मोठं शस्त्र बनवलं. शत्रूसाठी वरती चढणं म्हणजे अर्धी लढाई हरल्यासारखंच. थ्री सिक्स्टी डिग्री व्हिजिबिलिटी म्हणजे शत्रू कितीही दूर असला तरी तो वरूनच दिसायचा. घाटातून जाणारे व्यापार मार्ग किल्ल्यांच्या नजरेत असायचे, म्हणून कोण येतंय, कोण जातंय, व्यापारावर नियंत्रण सगळं डोंगर किल्ल्यांच्या ताब्यात. याच भूगोलावर महाराजांचा गनिमी कावा जन्माला आला. पावसाळ्यातील ॲडव्हान्टेज: ओले कडे इतके घसरणारे की शत्रू वरती चढूच शकत नव्हते. खडकांची मजबूत पायाभरणी. हे किल्ले आजही ताठ उभे आहेत, कारण पायाखाली सह्याद्रीचा भक्कम बेस आहे. तोफांचा मर्यादित परिणाम. मुघलांची तोफ वर डोंगराकडे मारली तर रेंज कमी पडायची. किल्ला वर आणि तोफखाना खाली. म्हणूनच महाराष्ट्रातला प्रत्येक किल्ला हा फक्त किल्ला नाही, तर रणनीतीचं जिवंत गणित आहे. अजून अशाच माहितीसाठी Kathakshaला नक्की सबस्क्राईब करा.